हडी ज्येष्ठ नागरिक संघाकडून 70 गुणवंतांचा गौरव. ज्येष्ठांचे आशीर्वाद बाजारात विकत मिळत नाहीत, त्यामुळे आजचे होणारे तुमचे कौतुक म्हणजे आशीर्वाद आहेत. नेहमी सद्गुण अंगीकारा, अभ्यासात यश मिळवताना चांगले नागरिक सुद्धा बना. ज्येष्ठ नागरिक संघाच्या स्तुत्य उपक्रमाचे कौतुक आहे. मुलांनी स्वतःबरोबर गावाचे नाव रोशन करावे, असे प्रतिपादन माजी मुख्याध्यापिका सौ श्रुती गोगटे यांनी केले. फेस्कॉन संलग्न ज्येष्ठ नागरिक सेवा संघ हडीच्या वतीने गावातील 70 गुणवंत विद्यार्थ्यांचा वार्षिक गुणगौरव कार्यक्रम हडी जठारवाडी शाळा येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी व्यासपीठावर सरपंच प्रकाश तोंडवळकर, माजी सभापती उदय परब, हडी ग्रामस्थ मंडळ मुंबईचे कोषाध्यक्ष श्री साळकर, संघाचे अध्यक्ष देवीदास सुर्वे, सचिव सुभाष वेंगुर्लेकर, भालचंद्र सुतार, प्रभाकर तोंडवळकर, प्रभाकर सुतार, मुख्याध्यापक CD Jadhav, सल्लागार चंद्रकांत पाटकर, पोलीस पाटील श्रीमती पांजरी, तृप्ती हडकर, श्रीधर गोलतकर, दिनेश सुर्वे, सोनाली कदम, किशोर नरे आदी उपस्थित होते. सर्व विद्यार्थ्यांना बक्षीस म्हणून शैक्षणिक साहित्य हडी ग्रामस्थ मंडळ मुंबई यांनी भेट दिल्याबद्दल संघाच्या वतीने विशेष आभार मानण्यात आले. तसेच पुढील काळात अशा सहकार्याची अपेक्षा सल्लागार चंद्रकांत पाटकर यांनी व्यक्त केली. ज्येष्ठ नागरिक आमच्या गावची संपत्ती आहे, त्यांचा सन्मान करणे आवश्यक आहे. यापुढेही सरपंच म्हणून ग्रामपंचायतच्या माध्यमातून सदैव ज्येष्ठांच्या पाठीशी राहू, असे यावेळी सरपंच प्रकाश तोंडवळकर म्हणाले. माजी सभापती उदय परब म्हणाले, दरवर्षी त्याच ऊर्जेने हा कार्यक्रम ज्येष्ठ नागरिक राबवतात. पंचक्रोशीमध्ये मोठे काम ज्येष्ठ नागरिक संघ करत आहे. तुमची एकजूट अशीच कायम ठेवा. मोठा वारसा हडी गावाला लाभला आहे. यशाची कमान अशीच कायम ठेवा, असे सांगितले.
खरंच आपण सर्वांनी सांगितलं की पाटकर काकांचं, कारण मला हे वाटतंय की जसं आता दिनेशजी बोलले की आम्हाला तरुणांना लाजवेल असं त्यांचं कार्य आहे, परंतु हे करत असताना सर्व ज्येष्ठ नागरिक आणि या ज्येष्ठ नागरिक संघाच्या सर्व कार्यक्रमाला होत असताना आम्ही आता तरी ज्येष्ठ नागरिक होऊ आहोत, ही वेळ आता आलेली आहे. आणि या अनुषंगाने दिनेशजी आज प्रकाशजी असतील, हा वारसा जो आहे हा आपल्या सर्वांना यानंतर पुढे चालवायचा आहे. कारण खरोखरच म्हणजे एक जसं सांगितलं,
ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष देवीदास सुर्वे यांनी गावातील विद्यार्थ्यांच्या मागे हा संघ यापुढेही पाठीशी राहील, असे सांगितले. संघाचे सल्लागार चंद्रकांत पाटकर यांच्या मोठ्या योगदानाबद्दल विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी CD Jadhav, Dinesh Surve, Shri Salkar, Kishore Nare यांनी मार्गदर्शन केले.
यावेळी उपाध्यक्ष आरती कदम, सदस्य प्रभाकर चिंदरकर, रमेश कावले, दिनकर सुर्वे, नंदकुमार पाटील, सत्यवान सुर्वे, महादेव सुर्वे, गणू परब, अनंत घाडी, उमेश हडकर, प्रभाकर कांदळगावकर आदीसह हडी ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. प्रास्ताविक व आभार चंद्रकांत पाटकर यांनी मानले. No.1 Nirdhar News.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. फिजिन्स furniture mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. EMIची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा. फिजियम furniture mall, P50, MIDC Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.